Vande Bharat रेल्वेच्या उद्घाटनाच्या पत्रिकेमध्ये अखेर जलील यांचं नाव आता टाकण्यात आलंय. नाव नसल्यानं जलील यांनी आक्षेप घेतला होता. जलील यांच्या इशाऱ्यानंतर त्यांचं नाव आता पत्रिकेमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर जालन्यामध्ये रेल्वेचं लोकार्पण होणार आहे आणि या लोकार्पणाची पत्रिका समोर आली होती. आधी जलीलांचं नाव पत्रिकेमध्ये टाकण्यात आलेलं नव्हतं, मात्र त्यानंतर जलीलांनी थेट इशारा दिला आणि आक्षेप देखील घेतला होता आणि त्यानंतर मात्र आता पत्रिकेमध्ये त्यांचं नाव टाकण्यात आलंय. डॉक्टर माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्याला या बातमीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट देत आहेत. माधव.
शुभम, छत्रपती संभाजीनगरचे खासदार Imtiyaz Jaleel यांनी रेल्वे प्रश्नासाठी गेल्या 3-4 वर्षांपासून मोठा संघर्ष केला, तेव्हा कुठे नव्या रेल्वे सुरू झाल्या आहेत आणि सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये रेल्वेसाठी प्रश्न उचलणारा आणि आवाज उठवणारा खासदार म्हणून Imtiyaz Jaleel यांची ओळख आहे, असा दावा करत MIM ने सांगितलं की आज होणाऱ्या Vande Bharat ट्रेनच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रम पत्रिकेत नाव सुद्धा Imtiyaz Jaleel यांचं नाही आणि सोबतच त्यांना निमंत्रणही नाही आणि त्यामुळं खासदार Imtiyaz Jaleel काल संतप्त झाले होते आणि त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आणि इथले स्थानिक पदाधिकारी नेते हे थेट छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकामध्ये त्या ठिकाणी घोषणा देत आले होते आणि ज्यावेळेस DRM आणि त्याचबरोबर रेल्वे अधिकाऱ्यांची त्यांची भेट झाली, चर्चा झाली, त्यानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की कार्यक्रम पत्रिकेमध्ये हा नाव टाकलं जाईल, कारण हा जालना जिल्ह्यातला कार्यक्रम आहे आणि त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातल्या खासदारांचं नाव टाकण्याचा प्रश्नच येत नाही. पण एक पाऊल मागे घेत रेल्वे प्रशासनानं आता निमंत्रण पत्रिकेत त्यांचं नाव टाकलेलं आहे. पण काल असं सांगितलं होतं की जर रेल्वे प्रशासनाने आमची जी मागणी आहे ती पूर्ण केली नाही तर आम्ही आंदोलन करू. पण या आंदोलनाच्या संदर्भात अजूनही MIM ने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. मात्र एक गोष्ट आहे की काल MIM ने आंदोलन केल्यानंतर निमंत्रण पत्रिकेत रेल्वे अधिकारी Imtiyaz Jaleel यांचं नाव टाकलेलं आहे.
अगदी माधव, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले तुम्ही पोहोचवलेले आहेत, तुर्तास धन्यवाद. पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. जालना ते मुंबई Vande Bharat एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं आज मोदी या नव्या एक्सप्रेसचं उद्घाटन करतील. जालन्याहून ही एक्सप्रेस सकाळी 11 वाजता सुटणार आहे. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे जालन्याचे असल्यानं या रेल्वेसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते आणि त्यासोबतच आज अयोध्येमध्ये देखील अनेक मार्गांवरील Vande Bharat एक्सप्रेसचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान नेमका कसा असेल नव्या Vande Bharat एक्सप्रेसचा मार्ग पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. CSMT वरून दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी सुटेल. दादरमध्ये 1 वाजून 17 मिनिटांनी पोहोचेल. ठाण्यामध्ये 1 वाजून 40 मिनिटांनी गाडी पोहोचेल. कल्याणमध्ये 2 वाजून 4 मिनिटांनी गाडी पोहोचेल. तर नाशिक रोडमध्ये 4 वाजून 28 मिनिटांनी गाडी पोहोचेल. मनमाडमध्ये 5 वाजून 30 मिनिटांनी संध्याकाळी गाडी पोहोचेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये 7 वाजून 8 मिनिटांनी गाडी पोहोचेल. तर जालन्यामध्ये रात्री 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत ही गाडी पोहोचणार आहे.